नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण वर्क असलेला ब्लाऊज कसा शिवायचा ते पाहणार आहोत. हा नवरीचा ब्लाऊज आहे, पूर्ण ब्लाऊज शिवायचा आहे आपल्याला. हे बघा, हे बॅकचा गळा आहे आणि हे लटकन दिलेले आहेत आणि फ्रंटची बाजू आहे ही आणि इथेही स्लीव्ज आहेत. बघा, स्लीव्जला पण खूप छान असं वर्क केलेलं आहे. आता आपण ह्या ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई कशी करायची ते बघणार आहोत. वर्कचा ब्लाऊज कसा शिवायचा हे शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. तर बघा, इथे मी 1 मीटर अस्तर घेतलेला आहे. हा ब्लाऊज आहे 30 साईजचा. इथे उंची घेतली आहे, उंची 13 आहे आणि 0.75 इंच शिलाईसाठी घेतलेला आहे. इथे शोल्डर घेतला आहे 5.5 इंच आणि छाती आहे 30ची आणि 2 इंच शिलाई मार्जिन घेतली आणि इथे फ्रंट बाजू आखून घेतली आहे. प्रिन्स कट ब्लाऊज आहे आणि इथे बघा, हे स्लीव्ज आहे. स्लीव्जची उंची आहे 11 इंच आणि 1 इंच शिलाईसाठी वाढवून घेतलेला आहे. तर बघा, आता आपल्याला हे कट करून घ्यायचंय. इथे बघा, मी नेहमीप्रमाणे मापं टाकून घेतलेली आहेत आणि याची आपल्याला आहे तशी कटिंग करून घ्यायची. नंतर शिवत असताना आपल्याला याच्यामध्ये काही बदल करायचे आहेत ते आपण पुढे बघणारच आहोत. तर बघा, मी खाली 1 इंच वाढून घेतलेला आहे आणि आपल्याला फ्रंटची बाजू आहे तशी कट करायची. मी मधला भाग कट केलेला नाहीये, तो नंतर आपल्याला कट करायचा आहे. तर त्याआधी आपण इथे मापं टाकून घेऊ. तर इथे बघा, आपल्याला 3.5 इंचावर एक खूण करायची आहे आणि वरच्या बाजूला टक्स पॉइंट घ्यायचा आहे, 10 इंच घेतलेला आहे आणि आपली 3.5 इंच खूण बरोबर आहे का ते एकदा चेक करायचं आणि आहे तशी लाईन आपल्याला खाली घ्यायची. त्यानंतर बघा, मुंड्याच्या इथे आपल्याला प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे बघा, खूप सोपा आहे आकार देणं. आणि खालच्या बाजूला आपल्याला टक्स पॉइंटची रुंदी घ्यायची. मधला जो टक्स आहे तो मी 2 इंचचा घेतलेला आहे आणि उभा 2 इंच घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, खूप छान असा आकार आलेला आहे. तर इथे आत्ताच आपल्याला कट करायचं नाही, ते नंतर कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्लीव्ज कट करून घ्यायची. तुमच्या ब्लाऊजचे जी काही मापं असतील त्या मापाप्रमाणे आपल्याला कट करायचं आहे. इथे मी बाही कट करून घेतली, पाहू शकता. तर आता इथे बघा, आपल्याला बरोबर मध्यभागी हे बॅक ठेवून घ्यायचं आहे.
इथे बघा असं हाताला लागतंय आणि बरोबर खालचा वरचा भाग बरोबर आला पाहिजे इथला. आणि इथे आपल्याला बॅक बाजू ठेवून घ्यायची. इथे आपल्याला अर्धा इंच वरती कपडा ठेवायचा आहे. बघा आता हे आपल्याला थोडंसं अंतर ठेवून कट करून घ्यायचे. इथे पाहू शकता बॅक कट करून झाल्याच्या नंतर लगेच इथे आपल्याला फ्रंट बाजूचं माप दिलेलं असतं. इथे बघा हा गळा दिलेला आहे फ्रंटचा. इथे आपल्याला बरोबर ठेवून ते कट करून घ्यायचंय. तिथे माप बसत नाहीये म्हणून मी मधला भाग कट केलाय, नाहीतर मी तो भाग कट करत नाहीये, नंतर शेवटी कट करत असते. तर बघा ही बाजू आपल्याला इथे व्यवस्थित ठेवायची आणि दुसरी बाजू जी आहे ते आपल्याला थोडंसं अंतर ठेवून कट करून घ्यायची. तर बघा मी थोडासा कपडा जास्त ठेवलेला आहे, कारण शिवताना आपल्याला ते ॲडजस्ट करावं लागतं म्हणून कपडा थोडासा जास्तच ठेवायचा आहे. तर इथे बघा आता आपल्याला बाही कट करायची. इथे बाहीचं माप अगदी परफेक्ट बरोबर मापात दिलेलं असतं, तर ते आता आपल्या मापाप्रमाणे कट करायचे. तर बघा आपली बाही जी कट केलेली आहे ते आपल्याला अशी व्यवस्थित ठेवायची, याचा मध्य काढायचा आहे आणि बाहीच्या मध्यभागी पण आपल्याला एक खूण करून घ्यायची आणि ती बरोबर आपल्याला ही खूण केली आहे त्याच्यावरती ठेवायची. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे आणि पलीकडच्या बाजूला थोडासा कपडा कमी पडतोय तर तिथे आपल्याला नंतर जॉईंट द्यायचा आहे. तर मी इथे बाही कट करत आहे, या पद्धतीने कट करायची. तर इथे आपली सर्व मापं कट करून झाली आहेत. ही आहे बॅक, ही आहे बाही आणि फ्रंट बाजू पण आपण कट केलेली आहे. तर इथे पाहू शकता ही आहे फ्रंट बाजू, गळानंतर आपल्याला कट करायचा आहे. हे लटकन दिले आहेत ते आपल्याला शेवटी तयार करायचे आहेत. त्यानंतर बघा इथे आपल्याला आधी शिवायला घ्यायची आहे फ्रंट बाजू. तर दोन्ही भाग असे आपल्याला समोरासमोर ठेवायचे आहेत. तर पाहू शकता या पद्धतीने ठेवायचं आहे, म्हणजे आपले दोन्ही गळे एका बाजूचे होणार नाही. तर ह्या बाजूला तर वर्क आहे. तर आता आपल्याला तिथे शिलाई मारण्यासाठी सिंगल दाब वापरायचा आहे. तर इथे महत्त्वाची टीप आहे, तर अर्धा इंच वरच्या बाजूला आपल्याला वर्क सोडून कपडा सोडायचा आहे. जर वर्कचे मणी फुटले किंवा तुटले तर ते सगळेच एकत्र मणी निघतात, त्याच्यामुळं ते मणी तुटूनही द्यायचे नाही आणि फुटूनही द्यायचे नाही आहेत. तर या पद्धतीने आपल्याला बरोबर शिलाई मारायची आहे. इथे बघा वर्क केलेला गळा थोडासा मोठा आहे, तर त्याप्रमाणेच आपल्याला शिलाई घ्यायची. तर बघा इथे थोडंसं कट करायचंय आणि असं पलटून घ्यायचंय. इथे नंतर आपल्याला दाब शिलाई मारायची आहे किंवा मग नाही मारली तरी चालते. आपला इथे सिंगल दाब असल्यामुळे व्यवस्थित शिलाई मारा येते. तर पाहू शकता आपल्याला इथे आता पूर्ण अस्तर जोडून घ्यायचंय. तर या पद्धतीने आपल्याला जोडायचे आहे. वर्कची बाजू बघा किती सोप्या पद्धतीने आपण जोडून घेतलेली आहे आणि उरलेला जास्तीचा कपडा कट करून घ्यायचा आहे. तर बघा ही फ्रंट बाजू आपली शिवून तयार झाली आहे आणि आता सिंगल दाब लावला आहे तोपर्यंत आपल्याला बॅक बाजू पण शिवून घ्यायची. तर पाहू शकता आपल्याला असं व्यवस्थित ठेवायचं आहे आणि इथे पिना लावून घ्यायच्यात, बरोबर मध्यभागी ठेवायचं आहे अस्तर. इथे बघा मी अशा 3 ते 4 पिना लावून घेतल्यात. इथे पाहू शकता खालच्या बाजूने व्यवस्थित अस्तर ठेवलेला आहे, गोळा होऊन द्यायचं नाही. तर आता आपल्याला इथे पाव इंच अंतर सोडून शिलाई मारायची. डबल दाब जरी असेल तरी याला व्यवस्थित शिलाई मारता येते. तर सिंगल दाब असल्यामुळे अगदी परफेक्ट शिलाई येते, मणी वगैरे फुटत नाही. तर डबल दाब असल्यामुळे मणी फुटण्याची शक्यता असते. तर इथे आपली शिलाई मारून झाली आहे आणि आता आपल्याला मधला कपडा कट करून घ्यायचा आहे, शिलाई कट होऊन द्यायची नाही. तर कात्रीने थोडासा असा कट मारून घ्यायचा आहे आणि गळा पलटवून घ्यायचा आहे. तर पहा या पद्धतीने आपल्याला गळा पलटवायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची. बघा पाव इंच अंतर आपण सोडल्यामुळे इथे आपल्याला शिलाई मारता येते. जर आपण चिटकवून शिलाई घेतली असती तर इथे आपल्याला शिलाई मारता आली नसती. आता इथे आपल्याला अस्तर जोडून घ्यायचंय. तर खूप सोपं आहे वर्क असलेला ब्लाऊज शिवणं.
तर इथे मी पूर्ण शिलाई मारून घेतली आणि आता जास्तीचा जो कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे आता बॅकला टक्स मारून घ्यायचे आणि नेहमीप्रमाणे आपल्याला कमरेची पट्टी जोडून घ्यायची. टक्स मारून झाल्याच्या नंतर इथे थोडंसं तिरकं झालेलं आहे ते आपल्याला सरळ करून घ्यायचे. इथे आपल्याला नंतर हात शिलाई करून घ्यायची. तर बॅग पण आपला तयार झाला आहे. तर पाहू शकता इथे आपल्याला लगेच बाही तयार करून घ्यायची. इथे बघा हा कपडा इथे थोडासा कमी आहे, तो आपल्याला नंतर जॉईंट करून घ्यायचा आहे. तर इथे खालच्या बाजूला मी अस्तर ठेवलेला आहे आणि आता आपल्याला इथे शिलाई मारायची. इथे मणीमध्ये येणार नाही याची काळजी घ्यायची. आपल्याला प्रत्येक वेळी लक्ष देऊनच पुढं शिलाई मारायची. पाहू शकता मणी आपल्याला एका हाताने बाजूला सारायचे, कारण ते लोंबते मणी आहे ते मध्ये येऊ शकतात. तर ते लक्ष देऊनच आपल्याला तेथे शिलाई मारायची. तर बघा इथे आपल्याला नंतर दाब शिलाई मारून घ्यायची. इथे आपल्याला वर्कचा ब्लाऊज शिवत असताना मणी तुटणार नाही याची प्रत्येक वेळी काळजी घ्यायची. आणि इथे बघा थोडासा आपल्याला कपडा जोडून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला नेहमीप्रमाणे कपडा जोडायचा आहे. पाहू शकता. आणि इथे दाब शिलाई पण द्यायची. जेव्हा आपण जॉईंट देतो त्यावेळी तिथे दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई दिल्यामुळे कपडा फसकत नाही. तर इथे आपली बाही तयार झाली आहे. याच पद्धतीने आपल्याला दुसरी ही बाही तयार करून घ्यायची. तर इथे पाहू शकता आपली बाही शिवून तयार झाली आहे. तर धागे वगैरे कट करून घ्यायचे. त्यानंतर याच पद्धतीने आपल्याला दुसरी ही बाही शिवून घ्यायची. तर इथे आपल्या दोन्ही बाही शिवून झाल्या आहेत. तर ही बॅक आहे आणि फ्रंट बाजू आहे. आता आपल्याला ते नेहमीप्रमाणे प्रिन्स कट जोडायचे. तर बघा इथे वर्कची बाजू जी आहे त्याला मी प्रिन्स कटची बाजू जोडते. तर या पद्धतीने आपल्याला जोडायचे.
ही बाजू जोडत असताना आपल्याला वरचा कपडा ओढायचा नाही, अगदी लूज सोडायचा बघा. आणि मी इथे 1 इंच जे जास्त घेतलं होतं ते कट केलं नव्हतं, तर ते आता आपल्याला कट करायचं आहे. काही जण पेपर कटिंग करत असताना ते कट करून घेतात, पण मी तसं करत नाही, मी शिवून झाल्याच्या नंतरच कट करते. आणि इथे आपल्याला अशी पट्टी जोडून घ्यायची, आपल्याला इथे पण हातशिलाई करायची असते. तर ही फ्रंट बाजू शिवून झाली आहे. आता आपल्याला हुकाची बाजू तयार करायची. तर इथे हुकची बाजू जी तयार करतो आपण तिथे पण आपला अर्धा इंच कपडा राहिला पाहिजे आणि खालच्या बाजूला पण फोल्ड करायचा आहे आणि वरच्या बाजूला पण फोल्ड करायचं आहे. आणि इथे आता दाब शिलाई मारायची. तर इथे पाहू शकता, इथे आपल्याला पूर्ण शिलाई मारायची नाही, कारण जिथपर्यंत वर्क आहे तिथपर्यंत शिलाई मारायची. तर इथे पाहू शकता मी जिथपर्यंत वर्क आहे तिथपर्यंत शिलाई मारून घेतली. इथे आपल्याला शिलाई मारायची नाही, जर शिलाई मारली तर सुई पण तुटेल आणि मणी पण फुटतील. आणि आता आपल्याला लुकची बाजू तयार करून घ्यायची. वरच्या बाजूने अर्धा इंच कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूने पण फोल्ड करायचा आहे, कारण आपण वरचा गळा असा पलटून घेतलेला आहे, म्हणून वरच्या बाजूने पण आपल्याला लुकची पट्टी फोल्ड करून घ्यायची. इथे आपल्याला दोऱ्याचे लुक करायचे आहेत. तर इथे अगदी आपल्याला कडावर शिलाई मारून घ्यायची. तर इथे आपल्या दोन्ही फ्रंट बाजू शिवून तयार झाल्या आहेत. तर पाहू शकता आता आपल्याला इथे शोल्डर जोडायचे आहेत. तर शोल्डर जोडण्याच्या आधी आपल्याला असं ठेवायचं आहे. आणि बघा इथे पण आपल्याला सिंगल दाब वापरायचा आहे, कारण जर आपण डबल दाब वापरला तर तिथे शिलाई मारता येणार नाही, त्याच्यामुळे सिंगल दाब वापरायचा आहे. तर बघा आपण अर्धा इंच जो कपडा सोडला होता तो इथं शिलाई मारता यावी म्हणून तो अर्धा इंच कपडा आपण जास्तीचा सोडला होता. तर पहा आपल्याला इथे या पद्धतीने शिलाई मारायची. दुसऱ्याही बाजूला आपल्याला शिलाई मारून घ्यायची. दुसऱ्याही बाजूला आपल्याला दोन्ही बाजूला वर्क येणार आहे. इथे व्यवस्थित शिलाई मारायची. तर इथे आपला शोल्डर जोडून झालेला आहे. आणि आता फिटिंगची बाजू, फ्रंट बाजू आणि बॅक बाजू एकसारखी आली आहे का ते बघायचं. जर जास्तीचं झालं असेल तर थोडासा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता इथे थोडासा कपडा जास्त झालेला आहे, तो आपल्याला कट करायचा आहे.
तर दोन्ही बाजू एकसारख्या आल्या पाहिजेत. दोन्ही बाजू एकसारख्या आल्या तर बाहीच्या मुंड्याच्या इथे कमी जास्त होत नाही. आणि बाही जोडत असताना आपल्याला मध्यभागी ठेवून जोडायची आणि अर्धा इंच अंतर बाही जोडताना राहिलं पाहिजे, कारण अर्धा इंच जर अंतर नाही राहिलं आणि धागे जर निघत असतील तर ते नंतर कपडा फसकतो, त्याच्यामुळे आपल्याला अर्धा इंचच्या अंतरावर शिलाई घेतली पाहिजे. तर इथे दोन्ही बाह्या जोडून झाल्या आहेत आणि फिटिंग पण करून झालेली आहे. आपल्याला नेहमीप्रमाणे फिटिंग करायची आहे. आणि इथे आता आपल्याला लटकन तयार करून घ्यायचे. तर बघा हे लटकन आता कसे तयार करायचे, तर असं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, आतमध्ये कपडा ढकलायचा आहे आणि आपल्याला चार पदरी धागा ओवून घ्यायचा आहे आणि असं आपल्याला एक एक टाका मारून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला एक एक टाक्याने ते दोन्ही लटकन जोडून घ्यायचे. आपण जेव्हा ब्लाऊज शिवायला शिकत असतो तेव्हा वर्कचे ब्लाऊज शिवायला नको वाटतं, भीती वाटते येईल की नाही, पण आपल्याला नेहमी ब्लाऊजपेक्षा वर्कचा ब्लाऊज शिवणं खूप सोपं आहे आणि मी खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि बघा आता आपल्याला लटकन तयार करत असताना आपल्याला नॉट इथे लावायची आणि इथे पण आपल्याला सुईने टाके मारून घ्यायचे. तर इथं आपलं लटकन तयार झालेलं आहे. तर पाहू शकता लटकन तयार करण्याची खूप सोपी पद्धत आहे. मी खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत आणि वर्कचा ब्लाऊज कसा शिवायचा आहे पण मी खूप सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे.
ब्लाऊज कसा दिसतोय हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि डिझाईनचे ब्लाऊज शिकण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.